सातत्याने जो मराठा समाजावर जो अन्याय झाला तो अन्याय माग हे बीजेपी सरकार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही मराठा समाजात आहोत. आम्हाला वाटलं आमचे मुख्यमंत्री आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा लागू करतील, परंतु त्यांनी तसं काही केलं नाही. त्यामुळं आमचे सन्माननीय मनोज पाटील जरांगे यांनी सांगितलेलं आहे की यांना पाडा. त्याच माध्यमातून या ठिकाणी वैजापूर असेल, कन्नड असेल, आपलं गंगापूर असेल आणि संभाजीनगर शहर असेल, इथले मराठा बांधव शंभर टक्के खैरे साहेबाला मतदान करणार. खैरे साहेब कोणत्या जातीचे आम्हाला याच्याशी मतलब नाही, पण त्या सरकारमधल्या भुमरे साहेबाला पाडू शकतात, म्हणून आम्ही शंभर टक्के मराठा समाज हे खैरे साहेबाला मतदान करत आहोत.
दोन हजार एकोणावीस ला जो पराभव झाला ते तो फॅक्टर किंवा हर्षवर्धन जाधव त्यांनी देखील फॉर्म भरलेला आहे, जलील आहेत आणि त्यांच्या विरोधात आता भुमरे आहेत.
यस यस यांनी भरलेला आहे. प्रामुख्यानं हर्षवर्धन जाधवला आम्ही मतदान केलेलं आहोत. तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या पक्षाचं नाही ऐकलं, आम्ही वैजापूर तालुक्यातील सवंदगाव आहे, आम्ही तेराशे मतदान मराठा म्हणून सन्मानाने आमच्या हर्षवर्धन दादांना केलं. परंतु नाही नाही मुद्दा आहे, त्यांना मतदान करायचं म्हणजे लॉस करलो याचा बी गांभीर्याने विचार केला पाहिजे. मराठा समाजाचं मतदान हे खैरे साहेबांच्या पाठीमाग करायचं आहे. आमचा मराठा समाज हुशार आहे, जातीला कोणी बोलणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं कुठलाही मराठा उमेदवार द्यायचा नाही. का द्यायचं नाही? जर मराठ्याचा उमेदवार दिला असता या सरकारला फायदा झाला असता आणि सरकारचे खासदार निवडून आले असते. माझ्या मते महाराष्ट्रात कमीत कमी पस्तीस ते सदोतीस खासदार हे महाविकास आघाडीचे येणार आहेत. म्हणून मराठा समाजाकडून दुर्लक्ष करण्यात कामा नये.
जरांगे पाटील आणि अ, संदीपान भुमरे यांचं आंदोलन काळात खूप चांगलं अ, बोलणं आम्ही ऐकलेलं आहे. काय सांगाल?
हो हो तुम्ही खूप चांगले बोलले. हर्षवर्धन दादाचं माझं पण खूप चांगलं होतं, काही अडचण नाही. काळ बदलत असतो. महाविकास आघाडीत पहिले काँग्रेस शिवसेना विरोध होत होती, असं काही नसतं. काळ बदललेला आहे. हर्षवर्धन दादा मागच्या वेळेस त्यांचेच होते खासदार म्हणून आम्ही मतदान केलं. वस कुठलाही समाज मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, मतदान वाया घालू नका. जलील साहेब बी खासदार होत नाही, हर्षवर्धन दादा बी खासदार होत नाही, खासदार होणार खैरे साहेब. आणि काय करायचंय, कधी धनगर समाजाला सुद्धा आरक्षण दिलं नाही, त्यांना लॉलीपॉप दिलं, ओबीसी मराठामध्ये वाद लावला. म्हणून प्रकटन मी सांगतो, हे सरकार पाडलं पाहिजे. हे सरकार मनुवादी आहे.
पक्ष आणि चिन्ह नसल्याचा काही नुकसान
अहो मीडिया नाही नाही एक सांगू का, सगळ्यात महत्वाची गोष्ट असते, आमच्या वैजापूर तालुक्यात मागल्या काळामध्ये भाऊसाहेब पाटीलच्या गडगावकर दोन वेळेस तिकीट नाही मिळालं, परंतु त्यांनी कब्बशीवर लढवलं, ते हजार बाराशे मताने पराभव झाले. चिन्ह वगैरे जुन्या काळात होतं, रंगरंगोटी करून आपल्याला टाकावं लागत होतं, तसा प्रकार नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे जे म्हातारी माणसं आहे ना, खूप ऍक्टिव्ह आहेत ते, त्यांची इतकं हुशार आम्ही सुद्धा नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे आज मुस्लिम माझं माझ्या सवंगामध्ये मिटिंग झाली का आपल्याला जलील साहेबाला मतदान नाही करायचं, ते खूप चांगले आहे, दुमत नाही, परंतु जलील साहेबाला मतदान देणं म्हणजे भाजपचं सरकार निवडून देणं. त्या माध्यमातून मुस्लिम बांधव असेल, मराठा असेल, धनगर असेल, हे शंभर टक्के महाविकास आघाडीला मतदान करणार आहे.
या वेळेस परिस्थिती अशी आहे, मागच्या वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा नव्हता इतका, तरी पण अं, खैरे साहेबाचा थोडक्या मताने पराभव झाला होता. जलील साहेबाला मुस्लिम मतदारनी भरे पूर्ण मतदान केलं होतं, मागासवर्गीयांचं पूर्ण मतदान झालं होतं, हर्षवर्धन जाधवांना मराठ्यांचं मतदान झालं होतं, तरी खैरे साहेबाचा थोडक्या मताने पराभव झालेला होता. आज ही परिस्थिती नाही. आज मुस्लिम समाजाला कळतंय आपलं मतदान वाया जाणार आहे, मागासवर्गीय समाजाला कळतंय आपलं मतदान वाया जाणार आहे आणि मतदान जर भुमरे साहेबाला द्यायचं तर तो पाठिंबा बीजेपीला होणार आहे. आणि शेतकरी आजपर्यंत खूप हैराण झालेले आहे. मोदी सरकारच्या काळामध्ये कांद्याला भाव नाही, कोणत्याही पिकाला भाव नाही. शेतकऱ्याची इतकी चिंतातूर परिस्थिती झालेली महाराष्ट्रामध्ये, आज प्यायला सुद्धा पाणी नाही. या इलेक्शन काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये आणि शिंदेच्या सरकारच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला कोणताही मोबदला दिलेला नाही. आणि आता सध्या घोषणा करून राहिली की आम्ही हे करू ते करू, आचारसंहितेत घोषणा करून काही चालत नाही. पहिले दिलं पाहिजे शेतकऱ्याला, त्यावेळेस घोषणा केली पाहिजे.
अहो, एमआरजीएस मध्ये एवढ्या घोषणा आहे, लाखो कोटीने रस्ते दिले, बजेटच नाही.
चंद्रकांत खैरे यांना कोणाचं आव्हान असणार आहे, भुमरेंचं की जलीलचं?
चंद्रकांत खैरेंना भुमरे साहेबाचं आव्हान असणार आहे, पण आव्हान बिव्हान इतकं काही मोठं नाही. आज परिस्थिती चंद्रकांत खैरेची साहेबाची अशी, जातीवाद हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपुष्टात आलेला आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का जातीवादाने मतदान आपलं वाया जात आहे. त्यामुळे चंद्रकांत खैरेंना या वेळेस.